अमरावती लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या विजयाचे खरे हक्कदार मुस्लिम मतदार आहेत. त्यातही अमरावती विधानसभा मतदारसंघात मिळालेली आघाडी निर्णायक आहे. अमरावतीत काँग्रेसला मिळालेल्या विक्रमी व निर्णायक आघाडीचे संपूर्ण श्रेय मुस्लिमांचे आहे. काँग्रेसचे नेते, पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांपेक्षा मुस्लिम समाजाचे योगदान मोठे आहे. निवडणुकीत मतदार बाहेर काढण्यासाठी काँग्रेस पक्षाने पाठविलेले पैसे परत करून मुस्लिम समाजाने चंदा जमा करून आपले कर्तव्य पार पाडले. काँग्रेसच्या अनुभवावरून आम्ही नेहमी सांगत असतो की काँग्रेस मुस्लिमांचा वापर केवळ वोट बँक म्हणून करते. भाजपा मुस्लिम विरोधी आहे असा निगेटिव्ह पसरवून त्यांची गठ्ठा मतं मिळवून जिल्ह्यातील काँग्रेस नेते स्वतःची पोळी शेकून घेतात. खासदार बळवंत वानखडे विजयी झाल्यानंतर त्यांच्या विजयाचे श्रेय मुस्लिम समाजाला न देता काँग्रेसचे नेते स्वतःची पाठ थोपटून घेण्यात धन्यता मानत आहेत. अमरावती विधानसभेची उमेदवारी मुस्लिमांना दिलेली नाही. त्यांचा गठ्ठा मतदानासाठी वोट बँक म्हणून काँग्रेस वापर करून घेते असा आरोप भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी केला. लोकसभा निवडणुकीत अमरावती विधानसभा मतदारसंघात 1,99,242 मतदारांनी मतदान केले. त्यापैकी काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे यांना 1,14,702 एवढे विक्रमी मतदान झाले. यात अर्ध्याहून अधिक वाटा मुस्लिम समाजाच्या आहेत. नवनीत राणा यांना फक्त 73,361 मते मिळाली. अमरावती विधानसभा मतदारसंघात 64,000हून अधिक मते मुस्लिमांनी काँग्रेसला दिली आहेत. आता हमखास अमरावती विधानसभेत मुस्लिम समाजाला काँग्रेसने उमेदवारी दिली तर निवडून येईल. मोहब्बत की दुकान न चालवता मुस्लिमांना न्याय देऊन दाखविण्याचे आवाहन शिवराय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले आहे.
अमरावती लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला जो विजय मिळालेला आहे त्या विजयाचे खरे शिल्पकार आणि त्या विजयाचं खरं श्रेय हे काँग्रेसवाले आणि महाविकास आघाडीवाले घेत असले तरी त्या विजयाचं खरं श्रेय हे अमरावतीच्या मुस्लिम समाजाला आहे. मुस्लिमांनी 100% मतदान हे काँग्रेसला केलेलं आहे आणि आम्ही सातत्याने म्हणत आलो आहे की महाविकास आघाडी, काँग्रेस हे नेहमी मुस्लिमांचा वापर व्होट बँक म्हणून करतात आणि एवढा मोठा समूह जेव्हा तळमळीने एकत्र येतो आणि त्यांना मतदान करतो तर आता हे मोहब्बत की दुकान, मोहब्बत की दुकान चालवणारे जे काँग्रेसचे नेते आहेत यांनी केवळ हे तोंडाने मोहब्बत की दुकान न म्हणता यांनी अमरावतीमध्ये एवढं भरभरून मतदान करणारा, ज्यांनी म्हणजे निवडणुकीचा खर्च देखील परत पाठवला ज्या समाजाने, तो देखील घेतला नाही, अशा समाजाला इतिहासात आजपर्यंत त्यांनी कधीही अमरावती विधानसभेची उमेदवारी दिली नाही एवढा मोठा मुस्लिम समाज असताना. यावेळी मग त्यांना जर मोहब्बत की दुकान सिद्ध करायचं आहे आणि आम्ही मुस्लिम समाजाचा व्होट बँक म्हणून वापर करत नाही हे जर त्यांना सिद्ध करायचं आहे तर त्यांनी यावेळी अमरावती विधानसभा मतदारसंघात मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व द्यावं, त्यांना उमेदवारी द्यावी, हे आमचं मोहब्बत की दुकान चालवणाऱ्यांना आव्हान आहे.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.